नमस्कार, मी सागर बुऱ्हाणपुरे बोलतो आहे. अक्कलकोट रोड परिसरात माझा कसबे Solapur ह्या इथे एक मी फ्लॅट घेतला होता माझ्या घरच्यांच्या नावाने, माझ्या वाईफच्या नावाने, जो की मागील 1.5 वर्षापूर्वी मी घेतलेला होता. त्या संदर्भात महापालिकेकडून अशी माहिती मिळाली की आम्ही जे फ्लॅट घेतला होता ती बिल्डिंग जी आहे पूर्णपणे अनधिकृत बांधकामामध्ये येते. त्या संदर्भात मी वारंवार पाठपुरावा किंवा महापालिकेच्या आयुक्तांकडे मी अर्ज केलेला होता. माहितीच्या अधिकाराखाली मी अर्ज दिला होता. त्या संदर्भात मला आजपर्यंत कोणतेही पाठपुरावा करण्यात आलेला नाही, माहिती देण्यात आलेली नाही. ह्या उलट मला अधिकाऱ्यांकडून किंवा बिल्डरकडून एकच गोष्ट सांगण्यात आली की आम्ही तुमचे पैसे परत देतो आहे, तुम्ही अर्ज माघारी घ्या. आणि ह्यासाठी अर्ज माघारी घेण्यासाठी महापालिकामध्ये नगररचना विभागात काम करणारे निलकंठ मठपती, आनंद जोशी आणि बिल्डर जो माझा आहे त्या बिल्डरांनी मला नाव घेण्यासुद्धा मनाई केलेली आहे. आणि वारंवार माझ्या दुकानाकडून, माझा जो व्यवसायाचा पत्ता आहे त्या पत्त्याकडून, दुकानाकडून गुंड लोकांना, गुंड प्रवृत्तीच्या लोकांना येणं जाणं करायचं, माझ्या दुकानाकडे हातवारे करून इशारे करून बोलायचं किंवा माझ्या घराकडून मी येता जाता माझ्या सतत त्यांना मला माझा चेहरा दाखवायचा, लोकांना दाखवायचं, ह्या प्रकारचे मला धमकी आणि मानसिक छळ करण्यात आला होता. त्या प्रकरणात मला अर्जसुद्धा मागं घ्यायला लावलेला त्यांनी. मग आज असं परिस्थिती आहे की माझे पैसे मला बिल्डरांकडून जे आहे पैसे देण्यात आले तेही नुकसान करून, माझा जे एकूण खर्च होता तेवढा पूर्ण न देता माझे नुकसान करूनच त्यांनी मला पैसा दिलेला आहे. त्याविरोधात मी महापालिकेविरुद्धसुद्धा मी आयुक्तांकडे सुद्धा, सचिन ओंबासेंकडे सुद्धा मी अर्ज केलं होतं की बाबा कारवाई जे करायची आहे अधिकाऱ्यांवर करा आणि दुसरी गोष्ट जी आहे बिल्डरवरती सुद्धा कारवाई करा. पण महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्याकडून कोणत्याही कोणतीही माहिती, आता तुम्ही पाहू शकता मी इथं जे अर्ज दिलेले आहेत हे सगळे जे आहेत अर्जाचे प्रती मी साहेबांकडे देतो आहे, ते ह्याच्यावरती मी ह्यांच्याकडे सुद्धा जे आहे तक्रार केलेली आहे. आता मी माझी मागणी अशीच आहे की फक्त अधिकाऱ्यांवरती आणि बिल्डरवरती रीतसर कारवाई ही करण्यात यावी. धन्यवाद.
Solapur चे जे आयुक्त आहेत ती महानगरपालिकेचे, त्यांना मला या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की हे बांधकाम परवाने, वापर परवाने हे जे आपण देता, म्हणजे जे ज्या ठिकाणी साईट जर व्हिजिट करत असाल तर त्या ठिकाणी हे हाय बरोबर आहे का चुकीचं आहे, हे सगळं पडताळणी का करत नाहीत? पडताळणी करत असताना पण आज आमच्याकडं असे बरे लिस्ट आहेत जे बांधकाम अयोध्या आहे ती जे कुठल्याही नियमात न न न हे करता बिल्डरच्या आर्थिक फायद्यासाठी, स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी या ठिकाणी त्यांनी महापालिकेचं जे घालून दिलेलं जे <clears throat> नियम आहे वगळून या ठिकाणी त्यांनी मनमानी केलेली आहे, सर्वसामान्य जनतेला फसवलेलं आहे. तर ह्याच्यावर कारवाई होणार काय, होणार कसं काय? हे जे महापालिका दाखवते की गोरगरीब जे रोडावर टपऱ्या घालून जे आपला उदरनिर्वाह करत आहे, भजीची गाडी असेल, इडलीची गाडी असेल, जे वडापाव भजी हे असे एकूण टपऱ्या असतात, त्या टपऱ्यावर कारवाई करून मोठमोठ्या बातम्या देतात, महापालिकेनं कारवाई केली. तुमच्यात दम असेल, मी महापालिकेला या ठिकाणी चॅलेंज करतो, आयुक्ताला चॅलेंज करतोय, तुमच्यात जर दम असेल तर ह्या लँड माफियावर कारवाई करा. ज्यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे, ज्यांनी सगळ्या सर्वसामान्य लोकांची फसवणूक केली आहे, त्यांच्यावर कारवाई करा. तर सर्व Solapur जिल्ह्यातील जनतेला असं वाटेल की खरंच म्हणजे या ठिकाणी आयुक्त साहेबांनी कारवाई केलेली आहे. आणि हे भ्रष्ट अधिकारी ज्याच्यावर अनेक पैसे घ्यायचे म्हणजे आरोप आहे ती, त्याच अधिकाऱ्याला या ठिकाणी त्यांचेच नातेवाईक या ठिकाणी अक्कलकोट रोड उपार बेकरीच्या जवळपास 15 फुटाचा DP रस्ता या ठिकाणी कब्जा करून मोठमोठे या ठिकाणी त्यांनी रो हाऊसेस बांधलेले आहेत दोन जागी. आणि त्याच्या महापालिकेतल्या अधिकाऱ्याचा तो मेहुणा तिथं राहतो, म्हणून ते ठिकाणी ते दपून गेले प्रकार. आणि असाच प्रकार हा हे सागर बरामपुरे ह्यांनी एक स्वप्न बघितलं होतं घराचं की माझं पण एक घर असलं पाहिजे, परंतु या ठिकाणी त्यांची आशाची निराशा झालेली आहे, त्या ठिकाणी त्यांची फसवणूक झालेली आहे. जेव्हा ह्यांनी विचारपूस करायला गेले, जाब विचारायला गेले, ह्यांना अक्षरशः धमकवण्याचा प्रयत्न केला, ह्यांना मानसिक छळ देण्याचा प्रयत्न केला, यांना असं म्हणजे वायबल केलं की ह्यांनी मजबूर झाले त्या लोकांपुढं. परंतु या माध्यमातून मी सांगतो की ह्यांच्या पाठीमागं आम्ही आहे, आमची संघटना आहे. आज हे संघटनेकडे तक्रार.